दिवाळीच्या उत्सवादरम्यान एक दुःखद घटना घडली आहे. वाशी येथील रहेजा रेसिडेन्सी येथे भीषण आग लागली आहे, ज्यामध्ये सहा वर्षाच्या मुलीसह चार जणांनी त्यांचा जीव गमावलाय. दहा जण गंभीर जखमी झालेत. याबद्दल चौकशी सुरू आहे. ठाण्यात महाविकास आघाडी आणि मनसेने एकत्र दिवाळी साजरी केली. मनसे नेते अविनाश जाधव आणि शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी एकत्रितपणे खड्डे, पाणी टंचाई आणि भ्रष्टाचाराविरोधात महानगरपालिकेविरुद्ध मोर्चा काढला. नवी मुंबईतील आंबेश्रद्धा सहकारी संस्थेत सिलेंडरच्या स्फोटामुळे भीषण आग लागली. दोन आई आणि मुलींनी त्यांचा जीव गमावलाय. अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी पोहोचले आणि उर्वरित प्रवाशांना वाचवण्यात आलं. सहा महिन्यात लोकल ट्रेनमध्ये पाचशे पन्नास तिकीट नसलेले प्रवासी अडकले. मध्य रेल्वेने अंदाजे पंधरा कोटी रुपयांचा दंड वसूल केलाय. सणासुदीच्या काळात तपासणी आणखी कडक केली जाते, ज्यामुळे लोकांना तिकीट नसलेला प्रवास टाळण्यास प्रोत्साहन केले जाईल. दिवाळीच्या उत्सवादरम्यान ठाण्यातील तीन ठिकाणी आग लागली आहे. हिरानंदानी इस्टेट, वागळे इस्टेट आणि शिळफाटा या भागामध्ये भीषण आग लागली आहे. राज आणि उद्धव यांनी उपस्थित केलेल्या हिंदी विरुद्ध marathi मुद्द्यादरम्यान marathi अभिनेता दिग्दर्शक महेश कोठारे यांनी एक मोठं विधान केलंय. ते म्हणाले, मी भाजप आणि मोदींचा भक्त आहे आणि मुंबईत फक्त भाजपचेच कमळ चालेल. मुंबईच्या बांद्रा वरळी सी लिंकवर चालत्या गाडीच्या सनरूफवर स्टंट करणाऱ्या एका व्यक्तीचा व्हिडिओ व्हायरल झालाय, ज्यामुळे सोशल मीडियावर सुरक्षेबाबत वाद निर्माण झालाय. ज्येष्ठ बॉलिवूड अभिनेते गोवर्धन असरानी यांचे वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी निधन झालंय. पंतप्रधान मोदी आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासह अनेक प्रमुख नेते आणि अभिनेत्यांनी त्यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केलाय. मुंबईत दहा ट्रान्सजेंडर लोकांनी फिनेल पिले, त्यापैकी काहींची प्रकृती गंभीर आहे. या प्रकरणात बांगलादेशी ट्रान्सजेंडर ज्योतिमा यांचा समावेश आहे. ट्रान्सजेंडर लोकांनी या प्रकरणामध्ये अधिकाऱ्यांवर अनावश्यकपणे त्यांना ओढण्याचा आणि बदनाम करण्याचा आरोप केलाय. खारघर आणि तळोजा येथे दिवाळीच्या काळात पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली. सिडकोच्या पाणी पुरवठ्यात बिघाड झाल्यामुळे नागरिक चिंतेत आहेत. दिवाळीच्या सुट्ट्यांमुळे मुंबईतील पर्यटन स्थळांवर पर्यटकांची गर्दी वाढली आहे. जुहू नरिमन पॉइंट आणि गेटवे ऑफ इंडिया सारख्या ठिकाणी गर्दी होती. संजय राऊत यांनी अजित पवारांवर टीका करताना म्हटलंय की भाजपने फसवणूक केली नाही असं कोणीही नाही आणि राष्ट्रवादीचे चार आमदार लवकरच भाजपमध्ये सामील होतील. मेट्रो टू बीच्या डायमंड गार्डन मंडले मार्गाला सुरक्षा प्रमाणपत्र मिळाले. ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात उद्घाटन शक्य होईल. मुंबईकर लवकरच त्यांचा मेट्रो प्रवास सुरू करतील. मुंबईतील गोरेगाव येथे चोरीच्या संशयावरून सव्वीस वर्षीय हर्षल परमा याला जमावाने मारहाण करून ठार मारले. चोरीचा कोणताही पुरावा अद्याप त्याच्या विरुद्ध सापडलेला नाही आणि मारहाण प्रकरणात चार आरोपींवर आरोप करण्यात आले आहेत. मुख्यमंत्री फडणवीस यांनी पोलीस स्मृतिदिनानिमित्त भाषण केलंय. एकशे एक्क्याण्णव शहीद पोलीस कर्मचाऱ्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. मंत्री मंगल प्रभात लोढा आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनीही श्रद्धांजली वाहिली. शनिवारवाडा येथे सार्वजनिक बागेत नमाज वाचण्यात आला. तीन अज्ञात महिलांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. यावर हिंदू संघटनांनी निषेध केला.
उल्हासनगरमधील ऑफिस चेअर बनवणाऱ्या कारखान्यात भीषण आग लागली आहे, ज्यामुळे कंपनी मालकाचे लाखोंचे नुकसान झाले. मुंबईत सोने आणि चांदीच्या किमतीमध्ये मोठा बदल झालाय. बावीस कॅरेट सोन्याच्या दहा ग्रॅमची किंमत एक लाख एकवीस हजार सातशे रुपये झाली आहे, तर चांदी एक लाख सत्तर हजार रुपये प्रति किलोग्रॅम झाली आहे. दिवाळीच्या निमित्ताने पिंपरी चिंचवड येथील इलेक्ट्रिक बाईक शोरूम मध्ये आग लागली, ज्यामध्ये सुमारे पन्नास ते साठ दुचाकी जळून खाक झाल्या.